करिता निवडला. विठ्ठल. निवडलेला अभंग माझ्या नामदेवरायाचा आहे. अभंगाची पार्श्वभूमी तुम्हा रसिकांना आवडेल, रुचेल, पचेल आणि भावेल. जन्म परमेश्वरानं प्रत्येकाच्या पदरामध्ये दिला. कुणाला पन्नासी, कुणाला साठी, कुणाला सत्तरी, कुणाला नव्वदी, वेगवेगळ्या प्रकारचं आयुष्य घेऊन प्रत्येक व्यक्ती जगायला लागला. पण समाजामध्ये वर्गीकरण करायला गेलं तर दोन प्रकारची माणसं डोळ्यासमोर येतात. एक व्यक्ती असा आहे, त्याला खरं काय, खोटं काय, चूक काय, बरोबर काय, सत्य काय, असत्य काय, धर्म काय, अधर्म काय याची पारख होते. आणि एक वर्ग असा आहे, न जाणो त्यानं आपला आपण घेतलेला वाटोळ करून घ्यायची शपथच घेतली का काय असं वाटतं. एका जणाला आपलं चांगलं व्हावं वाटतं आणि एक जण नको त्या मार्गाने किड्या मुंग्यासारखं आपलं जीवन जगतो. पैकी या जगातल्या या दोन प्रकारापैकी एक प्रकार सावळी विहीरमध्ये सापडला आणि त्या प्रकाराचं नाव आहे त्यांना खरं काय खोटं काय कळायला लागलं. आणि आमच्या जीवनामध्ये आमची विसी गेली, तिसी गेली, चाळीसी गेली, पण सुखाच्या शोधार्थ निघालेले आम्ही, आम्हाला आतापर्यंत सुख मिळालं नाही. म्हणून एक विचारानं सगळी ग्रामस्थ एकत्र आली आणि गावाच्या पारावरती मिटिंग बोलावली आणि मिटिंगचा विषय ठरला, कुणाला सुख मिळालं, आम्ही दुःखामध्ये पडलेलो आहोत. एकमेकाचा संवाद घडत असताना आदरणीय संदीप महाराज, सुखाच्या शोधात निघालेली सावळी वीरकरांची मंडळी एकमेकाशी संवाद करत असताना बोलू लागली, का रे बाबा तुला सुख मिळालं का? तो म्हणतो रस्त्याच्या कडेला रोड फ्रंट जागा घेऊन बघितली, मला सुख मिळालं नाही. दुसरा म्हणतो फुल आरसीसी बंगला बांधून बघितला, पण मलाही सुख मिळालं नाही. सुखाच्या शोधात निघालेली ग्रामस्थ आता बाकी हातात झाली. एक शिकलेला असलेला माणूस पुढे आला आणि त्यानं सांगितलं, विज्ञान इतकं प्रगत झालं, मुंबई पुण्यासारख्या शहरामध्ये जा, चांगल्या डॉक्टरकडे चेकअप करून घे आणि डॉक्टरला विचार, कॅमेरामन स्माईल म्हटल्याशिवाय आम्हाला हसू येत नाही, इतकं निर्दयी जीवन आम्ही जगतो. संध्याकाळ झाली का डोळ्यातून अश्रूंच्या धारा चालू होतात, तुमच्या मेडिकल स्टोअरला काही औषध असेल तर द्या, म्हणून जा मुंबई पुण्याला. सावळी वीरचा हा माणूस पारावरनं उठला आणि मुंबई पुण्यासारख्या शहरामध्ये महाराज गेला. डॉक्टरकडे गेला आणि डॉक्टरला बोलू लागला, डॉक्टर तुमच्याकडे औषध मिळेल का? अरे काय होतंय? माझ्या चेहऱ्यावरती नैराश्य आणि संध्याकाळ झाली का दोन्ही डोळ्यातून अश्रूंच्या धारा येत आहे. आता माझ्या जीवनात दुःखाचा लाट आहे आणि मला सुखाचं औषध पाहिजे. डॉक्टरनं सांगितलं, अरे खोकला येत असेल तर आडुळशाची बाटली आहे, सर्दी येत असेल तर गोळे, तुला हसण्याकरता माझ्या मेडिकल स्टोअरला औषध अवेलेबल नाही. सावळी वीरचा हा माणूस नाराज झाला आणि खाली मान घालून परत गावातल्या पारावर येऊन बसला. प्रत्येकाने विचारलं, काय रे बाबा डॉक्टरना औषध दिलं का? तेव्हा खाली मान घालून हा ग्रामस्थ बोलू लागला, अरे शरीराला झालेल्या जखमा, शरीराला झालेल्या जखमा M R I, C T scan आणि एक्सरे मध्ये येतात, मनाला झालेल्या जखमांचं औषध.
म्हणजे पाणी, जल म्हणजे पाणी, तसं पांडुरंग म्हणजे आनंद, आनंद म्हणजे पांडुरंग. ज्याला ज्याला आनंदाची गरज आहे त्याला त्याला देवाचीच गरज आहे. देव आणि आनंद वेगळा नाही. मुद्दा इथपर्यंत आला. पण महाराज तुम्ही सांगितलं देवानं जगत आम्हाला खेळणं म्हणून तयार केलं, आम्ही खेळण्याच्या नादी लागलो आणि देवाला विसरलो. हो, अगदी तद्वतच आजचा कीर्तनकार तुम्हाला परमार्थ काही लय लांबलचक सांगणार नाही. ऐका, आमच्या जीवनामध्ये या जगाच्या नादी लागू नका. तुमच्या जीवनामध्ये ही देह म्हणजे पंढरी आहे आणि आत्मा म्हणजे पांडुरंग आहे. विठ्ठल. तीस मिनिटं कीर्तन चालेल, पंधरा मिनिटं देह म्हणजे पंढरी आणि आत्मा म्हणजे पुढचे पंधरा मिनिटं आत्मा म्हणजे पांडुरंग. एक एक शब्द माझा बारकाईने ऐका आणि जर माझा तुमच्या जीव गुंतला तर पुढील पाच दहा मिनिटांमध्ये मी अतिरेक करू शकतो आणि ते माझ्या करता नाही, तुमच्या करता, कारण तुमचे चेहरे बघितल्यानंतर माझा जीव तुमच्यामध्ये ओतप्रोत होतोय आणि मला सांगावं वाटतंय. पण कसं आहे भाऊ, नेटवर्क चांगलं भेटलं ते ॲप लवकर डाउनलोड होते फाईव्ह जी नेटवर्कमध्ये, आणि जर टू जी थ्री जी जर असेल तर नेटवर्क किती मग मग ॲप लवकर येत नाही. हे तज्ञ लोकांना कळेल. हे नेटवर्क फाईव्ह जी आहे म्हणून मला अर्ध्या तासात सुद्धा खूप काही देता येत देता येईल. देव संताकडे गेलं का देव मिळतो म्हणजे काय, आपल्याला देव मिळालेला आहे पण कळालेला नाही. आपल्याकडे एखादी अमूल्य गोष्ट आहे. गावात ऋषी महाराजाचं पाचव्या दिवसाचं कीर्तन आहे म्हणून घरातून बाहेर निघाली, कडी लावली, कुलूप लावली, कुलूप लावून आल्यानंतर इथं बसली आणि इथं बसल्यानंतर तिला वाटलं मी कुलूप लावली पण चावी कुठं ठेवली? तुम्ही दिवस रात्र पळपळ करताय. सांगू का, जे प्राप्त आहे तेच खूप काही आहे. देवानं तुम्हाला खूप काही दिलेलं आहे. मानवी जीवनातलं सुख शोधता शोधता माणूस स्वतःच्या शरीराची किंमत करायला तयार नाही. तुमचं हे शरीर आहे ना मंडळी, ही म्हणजे पंढरी आहे, हिला वाया जाऊ देऊ नका. हिच्यासारखं अहो देवानं जगत बनवलं, सगळे पशु पक्षी बनवले, पण देवानं या शरीराला लय क्वालिटी बनवलं. प्रवीण भाऊ म्हणजे देवानं जगत बनवलं आणि मला लपायचंय म्हणून आदरणीय महाराज त्या काय केलं त्या देवानं, सगळी मीटिंग बोलवली. न्यायाधीशासमोर काका काही बोलून चालत नाही, वकिलाला म्हणावं लागतं, जज साहेब मी अमुक अमुक कलमानुसार आणि कायद्यानुसार बोलू राहिलो. तसं कीर्तनकाराला बोलत असताना इथं तस्मात शास्त्र प्रमाण म्हणते, त्याला शास्त्र प्रमाण असलं पाहिजे. कीर्तन म्हणजे गाडी आहे, मी दृष्टांत दिला. आणि कीर्तन का म्हणजे ड्रायव्हर आहे. सात दिवसाचे सात ड्रायव्हर आहे, पैकी पाचव्या दिवसाचा ड्रायव्हर हा आहे. पण गाडी जितकी चांगली तितकीच घातकी. मी पाच वाजता घरनं निघालो, पन्नास.
देवाचं सगळ्यांनी इतकं गोड नाव घेतलं. आता हृदयातल्या रामाचं जे लोकेशन आहे, एक कीर्तनकार एवढ्या कमी वेळेत जास्त काही सांगूच शकत नाही, पण मी कमी.